हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग असे कोथिंबीरचे पराठे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर आपण नेहमी नेहमी कोथिंबीर वड्या बनवतो, पण आज आपण हेल्दी काहीतरी बनवणार आहोत. तर कोथिंबीरचा वापर करून मस्त टेस्टी असे पराठे आपण बनवणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी किंवा प्रवासामध्ये 2 ते 3 दिवस निवांत असे टिकणारे हे जे पराठे आहेत ते तुम्ही नाश्त्यासाठी चहासोबतही ट्राय करू शकता. तर हे पराठे कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि मार्केटमध्ये एकदम स्वस्त आणि ताजी अशी कोथिंबीर बाजारामध्ये आलेली आहे. तर या इथे मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. त्याची जे मोठी देठं असतात ती मी काढून घेतलेली आहे. फक्त आपल्याला कोवळी पाने कोथिंबीरची या इथे वापरायची आहेत. निवडून घेतलेली ही जी कोथिंबीर आहे ती बारीक अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. ती मोठी मोठी राहू नये यासाठी आपल्याला काळजी घेऊन मस्त बारीक अशी ही जी कोथिंबीर आहे ती कट करायची आहे. जर कोथिंबीरची मोठी पाने असतील तर आपले जे पराठे आहेत ते लाटताना फाटू शकतात, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने कोथिंबीर एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. मिक्सरला वगैरे फिरवून घ्यायची काही गरज नाही आहे, फक्त आपल्याला अशा पद्धतीने कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. तर एक जुडी कोथिंबीर मी या इथे वापरलेली आहे. व्यवस्थित अशी कट करून झाली की आपण वाटण तयार करायला घेऊयात. तर पराठ्यांमध्ये या इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 गड्डे लसूण या इथे मी वापरलेला आहे. सोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडेही मी या इथे वापरलेले आहेत. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही लाल तिखटही इथे नक्कीच वापरू शकता. त्यानंतर 2 चमचे मी धने वापरलेले आहेत आणि 1 चमचा जिरे मी या इथे वापरलेले आहेत. धने आणि जिरे या इथे मी कच्चेच घेतले आहेत, तुम्ही त्यांना भाजूनही घेऊ शकता. अशा पद्धतीने ओबडधोबड अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. त्यानंतर 2 कांदे मी मोठे असे चिरून घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटोही मी बारीक चिरले आहेत, यांचीही आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर एका मोठ्या परातीमध्ये मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर स्वच्छ चाळून हे जे पीठ आहे ते इथे आपल्याला वापरायचं आहे. 2 चमचे गव्हाचं पीठ, त्यामध्ये मी अर्धा चमचा डाळीचं पीठ मिक्स केलेलं आहे. तर याचं जे प्रमाण कसं घ्यायचं आहे ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, कसंही तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चिरून घेतलेली कोथिंबीर आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडीफार कसुरी मेथी ही क्रश करून आपण ॲड करूयात. जर तुमच्याकडे मेथी असेल किंवा मेथीची भाजी वगैरे असेल तर तीही तुम्ही कट करून यामध्ये वापरू शकता. माझ्याकडे मेथीची भाजी अवेलेबल नव्हती म्हणून मी कसुरी मेथी यामध्ये ॲड केली आहे. 1 चमचा ओवा आणि थोडीफार हळद पावडर यामध्ये ॲड करायची आहे. तर आपण जे कांदा आणि टोमॅटो यांची जी पेस्ट केली आहे त्यामध्ये ओलावा असतो. सुरुवातीला पिठामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्यावर आपल्याला पाण्याचा अंदाज समजतो. पाणी जास्त वापरलं तर आपलं जे मिश्रण आहे ते पातळ होऊ शकतं, म्हणून सुरुवातीला काळजीपूर्वक हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कणिक कशा पद्धतीने ओलं झालेलं आहे आणि आपल्याला पाणी किती लागेल याचा अंदाज आपल्याला येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ या मिश्रणामध्ये ॲड करायचं. तर मिक्सरमध्ये आपण जे वाटण केलं होतं त्याच मिक्सरमध्ये मी थोडंफार पाणी टाकून तेच पाणी कणिक मळण्यासाठी वापरणार आहे. तर हे जे कणिक आहे ते पूर्ण घट्टसर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे पराठे आहेत ते छान खमंग आणि खुसखुशीत होतील. खूप सैलसर किंवा पातळ असे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं नाही. तर मी अशा पद्धतीने घट्ट असं हे जे कणिक आहे पराठ्यांसाठीचं ते मळून घेतलेलं आहे. वरतून आपल्याला 1 ते 2 चमचे तेल ॲड करायचं आहे. तेलामुळे पराठे मऊसूद होतात, प्रवासामध्ये 2 ते 3 दिवस आरामात टिकतात आणि अगदी चवदार लागतात, लाटण्यासाठीही त्रास होत नाही. म्हणून 2 चमचे तेल ॲड करून व्यवस्थित मऊ असं हे मळून घ्यायचं आहे. कणिक मळताना पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, अगदी घट्टसर असं कणिक मळायचं आणि कणिक खूप रगडून असं मळायचं आहे, अगदी हलक्या हाताने मळायचं नाही. कणिक मळून झालं की आपल्याला 10 ते 15 मिनटं तरी ते मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. कणकेला रेस्ट घेण्याची गरज आहे. डायरेक्टली कणिक मळल्यानंतर लगेचच पराठे बनवायचे नाहीत. त्यानंतर या इथे 10 ते 15 मिनिटांनी मी पराठे तयार करण्यासाठी घेते. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकाराचे या इथे पराठे नक्कीच बनवू शकता, लहान मोठे जसे आवडतील तसे. तर या इथे मी मध्यम आकाराचे जे पराठे आहेत ते बनवायला घेते. तर आपल्याला इथे गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला पीठ लावायचं नसेल तर तुम्ही तेल लावूनही हे जे पराठे आहेत ते नक्कीच लाटू शकता. आपलं जे कणिक आहे ते पोळपाट किंवा लाटण्याला चिटकू नये यासाठी मी पीठ लावून हे जे पराठे आहेत ते छान पातळ असे लाटून घेते. शक्यतो पराठे हे कुरकुरीत होण्यासाठी पातळच असे लाटून घ्यायचे आहेत. खूप जाड लाटले की ते कुरकुरीत होत नाहीत, कच्चे असे लागतात, म्हणून आपल्याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. मिश्रण पातळ होऊ शकतं किंवा चिटकू शकतं, काळजीपूर्वक आपल्याला त्यांना लाटून घ्यायचं आहे. पराठ्यांची जो थिकनेस आहे तो पाहू शकता, अगदी पातळ असे पराठे मी लाटून घेतलेले आहेत.
अशा पद्धतीने मी सर्व 5 ते 6 पराठे या इथे लाटून घेतलेले आहेत. आपल्याला यांना आता व्यवस्थित कसं भाजून घ्यायचं हे पाहूयात. तर या इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही लोखंडी तव्यावरही हे पराठे भाजू शकता. सुरुवातीला तेल लावून अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती हे जे पराठे आहेत ते अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एखाद मिनिट झाल्यानंतर आपण हा जो पराठा आहे तो पलटून दोन्ही साईडनी भाजून घेऊयात. वरतून या इथे मी तेल लावलं आहे. जर तुम्हाला तूप लावायचं असेल किंवा बटर, लोणी काहीही तुम्ही लावू शकता. मस्त कुरकुरीत असे हे जे पराठे आहेत ते दोन्ही साईडनी भाजून घेऊयात. खूप हेल्दी असं हा जो पराठा आहे तो तयार होतो. जर मुलांना टिफिनसाठी सकाळी काय द्यायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. तर घरी कोथिंबीर अवेलेबल असेल तर अशा पद्धतीने पराठे तुम्ही ट्राय करून पहा. मस्त कुरकुरीत, खमंग आणि चवदार असे हे पराठे तयार होतात. मी दोन्ही साईडनी छान कलर चेंज होईपर्यंत हे जे पराठे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पराठ्यांना कसा पद्धतीचा कलर आलेला आहे तो. भाजण्यासाठी खूप वेळ लागतो असं नाही, व्यवस्थित असे भाजले गेले की खूप कमी वेळामध्ये छान हे पराठे शेकले जातात. तुम्ही ते पाहू शकता, छान असे मी पराठे भाजून घेतलेले आहेत. तर त्याच मेथडने सर्व पराठे मी या इथे भाजून घेते. आपले सर्व जे पराठे मी लाटून घेतले होते ते या इथे मी भाजून घेतलेले आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता. अगदी शेवटचा पराठा मी तुम्हाला दाखवतो, तो थोडाफार थंड झालेला आहे. अगदी इझिली तो घडी त्याची बसत आहे. पराठा कुठंच तुटत नाही आहे किंवा फाटत वगैरे नाही आहे. अगदी तो शेवटपर्यंत गोलच राहतो आहे. तुम्हाला जर प्रवासामध्ये काहीतरी घेऊन जायचं असेल तर अशा पद्धतीचा हा जो पराठा आहे किंवा हा जो ठेपला आहे तो तुम्ही ट्राय करू शकता. अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये छान पराठे तयार होतात. तर आपण हे पराठे सर्व करूयात. तर मी अशा पद्धतीने पराठे रोल करून घेतलेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने पराठे रोल करून मुलांच्या टिफिनमध्ये दिले तर मुले आवडीने खातील. काहीतरी वेगळं भन्नाट आणि चमचमीत अशा पद्धतीचा हा जो नाश्ता आहे तो तयार झाला आहे. आंब्याचं लोणचं किंवा टोमॅटो केचपसोबत खूप अफलातून असं चवीचा हा जो पराठा आहे तो लागतो. एकदा नक्की ट्राय करून पहा. कोथिंबीर स्वस्त झालेली आहे बाजारामध्ये आणि एकदम फ्रेश अशी कोथिंबीर आलेली आहे. तर अशा पद्धतीने हे जे पराठे आहेत ते नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.